गोलीगत सूरजसाठी सुप्रिया सुळे मैदानात, बिग बॉसचा महाविजेता करण्यासाठी बारामतीकरांना केले आवाहन. सध्या बिग बॉस मराठीच्या नवीन सीझनची चांगली चर्चा आहे. या सीझनमध्ये अनेक स्पर्धकांची सोशल मीडियावर चर्चा आहे. त्यापैकी जास्त चर्चा आहे ती म्हणजे सूरज चव्हाणची. गोलीगत धोका झापूक झुपूक म्हणणाऱ्या सूरज चव्हाणचा बिग बॉस मराठीच्या घराबाहेर तुफान चर्चा पाहायला मिळत आहेत. सूरजला फायनलमध्ये जिंकून देण्यासाठी सर्वांनीच कंबर कसली आहे. अशातच सूरज चव्हाण बिग बॉसचा महाविजेता करण्यासाठी बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे मैदानात उतरलेत. खासदार सुप्रिया सुळेंनी सूरजला वोट करण्यासाठी सूरजला फेसबुकवर एक पोस्ट केली आहे. सुप्रिया सुळेंच्या पोस्टमध्ये सूरजचा फोटो असून त्याखाली लिहिलंय की सूरज चव्हाण यास भरभरून वोट देऊन मराठी बिग बॉसमध्ये महाविजेता करूयात. याखाली नेते युगेंद्र पवार यांनी पोस्ट केली आहे. त्यात त्यांनी लिहिलंय की आपल्या बारामती तालुक्यातील मोडवे गावचा सुपुत्र प्रसिद्ध रील स्टार Suraj Cavhan big बॉसच्या घरात धुमाकूळ घालतोय. देशभर त्यांची क्रेज वाढली आहे. बिग बॉस सारख्या अवघड रियालिटी शोमध्ये 274 लोकांमधून अंतिम 16मध्ये त्याची निवड झाली. ही आपल्या बारामतीसह अवघ्या महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. युगेंद्र पवार यांनी पुढे लिहिलंय की त्यामुळे आपल्या अतिशय व्यस्त दिनक्रमातून केवळ 2 मिनिटांचा वेळ काढून आपल्या लाडक्या सूरज चव्हाण यास वोट करून महाविजेता करण्यासाठी आपले योगदान देऊयात. त्यासाठी जिओ सिनेमा ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून बिग बॉस मराठी या टॅबवर जाऊन वोट नाऊवर गेल्यावर सूरजचा फोटो टच करून आपलं वोट सबमिट करा ही विनंती.